मी राजीव केशवराव कसबे, औसा तालुक्यातील अत्यंत अल्पभूधारक असलेला एक शेतकरी आहे. गेल्या 15-20 वर्षापासून शेतकरी, शेतमजूर आणि निराधाराच्या प्रश्नावर महाराष्ट्रभर काम करतोय. नुकतंच मातृतीर्थ सिंदखेड राजामध्ये शेतकऱ्याचा संघर्ष होता माननीय रविकांतजी तुपकर साहेब यांनी कालपासून अन्नत्यागाचं आंदोलन उभा केलेलं आहे आणि त्यांना समर्थन देणं, त्यांच्या समर्थनाच्या अनुषंगानं आज महाराष्ट्रभर निवेदनं देऊन सरकारला जाग आणण्याचा प्रयत्न या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही केलेला आहे. खरं तर रविकांत तुपकर साहेबांच्या नेतृत्वाखाली गेल्या 5 वर्षात अनेक आंदोलनं उभा केलेली आहेत. शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, पीक विमा मिळाला पाहिजे, संपूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे, निराधार लोकांना दरमहा 3000 रुपये मिळणं अपेक्षित आहे. या सगळ्या गोष्टीसाठी सातत्यानं संघर्ष उभा केलेला आहे. मात्र हे सरकार गेंड्याच्या कातडीचं आहे, हे आपल्या आपल्या सत्तेच्या तालात नांदतंय, तेव्हा याला जागृत करावं आणि शेतकऱ्याचा संघर्ष होता रविकांत तुपकरांनी उभा केलेलं जे अन्नत्यागाचं आंदोलन आहे यांना जाहीर पाठिंबा द्यावा म्हणून या ठिकाणी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. आणि औसा लातूरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याच पद्धतीने राष्ट्रपिता महात्मा गांधी, शेतकऱ्याचा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि रयतेचे राजे छत्रपती शिवाजी राजांना मुजरा करत या ठिकाणी लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर आज आम्ही विराट मोर्चा शेतकरी शेतमजुरांच्या माध्यमातून आलो आणि सन्माननीय लातूरच्या कलेक्टरांना निवेदन दिलंय आणि त्या निवेदनाच्या अनुषंगानं या अन्नत्याग आंदोलनाची किती दाहकता आहे, किती मोठं गांभीर्य आहे हे यांना कळवून दिलेलं आहे.
माझं नाव सुनंदर बबनराव पाटील, राहणार एरंडी, तालुका औसा. माझी तळमळ शेतकरी आणि शेतमजूर. शेतकरी सुखी झाला तर शेतमजूर सुखी आणि अर्धी 50% जनता ह्या दोन्हीत गुंतलेली. तर सरकार का करायलंय? नोकरदार व्यापारी ते खांद्यावर ठेवलेलं आहे शेतमजुराचं शेतकऱ्याचं कसे करून तर ही दोन मेल्यावर त्याला सोन्याची भाकर खाणार नाही त्याला, त्याला ज्वारीचीच भाकर खावं लागते. त्याच्यासाठी आमची कदर करण्यासाठी आम्ही सरकारला धडा हे संघटित होऊन संघटित होण्याची आता सध्या संधी आहे.
सरकार जर वेळेत जागी नाही झालं तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रभर अत्यंत तीव्र अशा स्वरूपाची आंदोलनं केली जातील आणि महाराष्ट्राचं सरकार ताबडतोब हे कोसळवण्यासाठी जनजागरण मोहीम हाती घेतली जाणार आहे, अशा पद्धतीचा इशारा या आंदोलनामध्ये आम्ही दिलेला आहे.
माझी तळमळीनं भावाला बहिणीला सांगणार आहे, बहिणीला 1,500 पैसे आलंय त्याच्यावर खुश राहू नका. आपल्या घामाचं मूल्य मागाय शिका. घामाचं.